मम्मी
बोल बाई.
काय करती?
बघ ना, आज वड्या तोडी ते ईशा स्वयंपाक करते, पप्पा भाजीला आणाय गेले.
बर, आले पण पप्पा. हे बघा,
काय आले पप्पा पण.
आज संडे. काय घेऊन आले पप्पा?
आता मी मच्छी आणली, मच्छी.
म्हणले चिकन आणतो.
चिकन नाही आणलं.
चिकन आणा सांगितलं होतं ना ईशाने.
हो, आता मच्छी आणली.
जे नाही खायचे तेच घेऊन आले.
अंबारी मसाला आणला.
पण हे पण नाही ना खात.
जे नाही खायचे तेच घेऊन आलेत ना.
गेल्या वेळेस नाही.
मच्छी आणली.
हे बघा, त्यांच्या सुनाला सांगतात ते <laughs> मच्छी आणली.
मी बघा.
हे बघा, आता पप्पा पण आलेत करू लागायला मम्मीला.
पवार असं मस्त तोडा बरं का माझ्यासारखे नाजूक.
इकडे मला पीठ थोडं हा
आता उघड टाकता गठुडे गठुडे मोठाले.
तिथं आता करून देतो खरं माणसाला.
हे बघा, असं असं करायचं आणि असं. मग तुम्हाला सांगते, माझ्यासारखेच असे बनवा.
नाही, मी मोठाले पाहिजे.
हा मोठाले बने. मग मी तुम्हाला ते आलं गठुडे तुम्हाला त्याची भाजी बनवून देईल. लय पाणी बी नका लावू. या काय असं करायचं आणि या असं या काय ह्या ह्या दोन बोटानेच असं तोडायचं. हे बघ, बारीक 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 ह्या काही अशी आपल्या हरभऱ्यावानी आल्या पाहिजे. खाऊन बघा ना पीठ कसं लागत आहे, मस्त छान झालंय.
तू पीठ बोला करते काय का?
बोला नाही, थोडासा असा पाण्यात हात घ्यायचा मग तुटत पटकन.
काय छान विचार बरं का.
बारीक बारीक तोडा, लय मोठाले नका.
मी तुम्हाला रेडीमेड वडे बी आणणार आहे. नाही, ते बी लय भारी लागतात सिंधी लोकांचे.
नको आम्हाला रेडीमेड, नको आम्हाला, आमच्या आम्हाला हेच आवडते हाताने बनवलेले.
कमी झाले, जास्त पैसे द्या.
अहो बरं झालं तुम्ही लोक ह्या पावसाळ्यात जरी झालं पुढच्या उन्हाळ्यात अजून करू.
हात धुवून आले.
ये वर बसून कर, नाही इकडून करता पप्पा.
तुला खुर्ची देऊ का? मम्मीची खुर्ची घे.
बसते नाही इथं.
आता हे सावलीला घेतलाय टेबल आणि सगळे बनले का मग तिकडं उन्हात मांडणार आहे.
माझ्या मध्ये पिठात आहे, मग दुसरा घेतो.
मम्मी देते तुम्हाला.
वड्याची भाजी काळ्या मसाल्यातली सुकी भाजी लय मस्त होती वड्याची भाजी.
वडा कसं
असे बारकाले तोडायचे दिले मी कसे तोडलेत का?
व्हिडिओ सांगते मी.
किती मस्त तोडायचे छान छान. हे भाकरी सोबत जेवणासोबत आपण एका असे ते थोडस तेलाची धार टाकून भाजून बी घेतले ना, असे खायला पण मस्त लागत. तेवढं पीठ नाही घ्यायचं दीदी, हा बघ एवढंसं घ्यायचं, हातात बसन, हा हातात बसन असं.
छोटं गोळा घ्यायची तिथे.
एवढं पीठ घेतल्यावर तुला असं मागं कसं धरशील? एकाच स्नेहा दीदी पण कशी टाकते थोडे बारीक बारीक. मांजराचा घायटा चाललाय. देऊ का तुला वड्याचं पीठ खायला?
मम्मी झाला का आता वडा तोडून?
झालं बाय आता संपलं पीठ आता.
हे बघा किती भारी दिसायला लागले, मस्त दिसायला लागले.
हा झाला वडा तोडून झाला, आता तिकडे उन्हात घ्यायचा टेबल. एक संपलं पीठ सगळं.
हम्म भारी वाटायला लागले.
एक मिनिट घे ना. चार गेला पायाला लागेल पाया सांभाळ
चला आता इथं कसं पत्रे आहेत ना, तर इथं ऊन येत नाही, तर मग हा टेबल आम्ही उन्हामध्ये ठेवणार आहे उचलून.
सांभाळून हा
सावकाश.
लहान लेकरावरच करते तू. बघ बाई, साडी आली पाया खाली आता. बस झाली, बस झालं इथं.
सांभाळ पाय मागे घे पायाला.
इकडे घ्या ना जराशी, तिकडे सावली ते नारळाच्या झाडाची.
पायपावर आलंय मम्मी.
उचला. गॅस निघाला का पाईप?
अगं मला गाडी बी जायची तिथे, प- इकडे घे तू.
हाय ना मग एवढी मोठी जागा.
हे बघा हो, वडा लय कमी झाला सीता ह्यो.
अहो बस झाला,
तसं पण ना.
पुढच्या वर्षी अजून करू. आता दीड दोन किलोचा झाला तरी म्हणतात कमीच झाला.
मी तीन किलो आणलं होतं, म्हणलं समजाच कर, ते थोडाच केला.
घ्या आंघोळ करून जेवायला. बाजरीच्या भाकरी सोबत
हे बघा पप्पाने मच्छी आणली होती, तर वहिनीनं मस्त आता फ्राय केली आहे कडक कडक. इथं अजून फ्राय होते. इथं भाजी बनवली आहे आमची वहिनी बाई.
रश्यातली भाजी बनवली. वहिनी बाई इकडे बघा,
भात. इथं भाकऱ्या पण करून ठेवल्यात तिने, भात सगळा स्वयंपाक करून ठेवला आता तिने मस्त.
भात पण बनवला वाटतं. आता मला वडा तुडूस तर बनवला ना तिने स्वयंपाक तेवढा, नाही तर मग आम्ही सगळेच बसलो असतो वडा तुडीत, मग इकडे स्वयंपाकाला लय गरमी वाढ होते गरम.
हा
सकाळ सकाळ स्वयंपाक करून घेतला मग बरं वाटत. बघा जेवायला घेतलं आता आम्ही.
दे बाई मला सुकी मच्छी दे पहिले आणि मग रस्सा खातो.
मला जाऊन दे सुकी मच्छी द्या.
बाया लई भारी माल वास आला मच्छीचा मस्त.
बया
तिच्याकडे हुशारी मच्छी तळायला.
मी बी याच्यासोबत भात खाईन, मला पण तळायला
कांदा घ्या, लिंबू घ्या.
तोडून
साफ करून आणली मच्छी, गेल्या वेळेस साफ नव्हती केली, अशीच आणली होती.
साफ केली ती खाली धुवायची होती दोन तीन पाणी.
दादा साहेबाला मच्छी नाही आवडत.
मच्छीमध्ये जेवढं प्रोटीन आहे मस्त.
काय गपची,
पाहिजे त्याला होतं.
या गरम गरम मच्छी खायला.
मला वाटलं पुन्हा आलं काय की बाहेर. कांदा द्या.
कांदा घेतो तुला, कांदा घेतो बरं डाळ.
संध्याकाळी
मच्छीमध्ये एवढं पौष्टिक आहे, थोडं कशानच नाही.
मच्छी खाल्ल्याला चांगली असती, त्यात प्रोटीन जास्त असतं. थोडस भाकर टाकली तर खात नाहीये, आता हे टाकलं ना पुन्हा घरात घेऊन पळून येईल.
रशातली मच्छी बरं का, रशातली मच्छी आहे.
सगळे मुंडकेच.
हा.
कांदा इकडे घे.
फक्त यात दोन तीन टाकले, बाकी सगळं त्यात.
दोन दोन पीस. मुंडक्याची भाजी पण मस्त होती मच्छीची. कूलर बंद करा.